हा बघा, तुरीच्या शेंगा आणल्या तर आमच्या कोकाटे साहेबांच्या मित्रानं दिल्या आता. तर ह्याचं मी थोडं बेसन करणार आहे आणि थोडं शिजवून खाणार आहे आता. लय भारी होत्या आता. अशा मीठ टाकून मस्तपैकी शिजवायच्या आणि खायच्या. फायनली फ्रेंड, आपलं हे बी काढून झाले. आता शेंगामधलं भरपूर झाले आपल्याला भाजी करायजोगं. तर हा बघा, बघू शकता तुम्ही. तर ह्याला मी भाजून घेणार आणि भाजून घेऊन आमटी करणार, माहिती आहे का? हा बघा, एकदम भारी. आणि ह्याला मी शिजवून घेणार आणि खायला ठेवणार. हा बघा, आणि हे टरकलं फेकून देणार मी सगळे. हो का, हे भरपूर टाकले, काढून टाकले. आणि हा का आमचा मिट्टू आहे का, सारखंच अंगाला साफ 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 करतंय, नुसतं साफ. बी टाकलंय भाजायला तुरीच्या शेंगाचं. आणि आता हे मिक्सरमध्ये वाटणार. पाटा बी आहे, पाट्यावर नाही वाटणार, मिक्सरमधून काढणार. हिरव्या मिरच्या पण भाजणार आहे, मस्तपैकी भाजून घ्यायचं. आणि हा का इकडे शेंगा टाकल्या शिजायला मी, थोड्या होत्या ना म्हणून. हा काय अशाच टाकल्या शिजायला. हा बघा फ्रेंड, आता हा का मी काय आणलं हे काढून, शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची. आणि आता हा बघा, हे आपलं मिक्सरमध्ये टाकून काढून आणते मिक्सरमधून. हा बघा आणलं. तर हा बघा, आपण टाकायला लागलो तर आधी बेमाप मौरी आणि नंतर आपण टाकणार आहे बेसुमार जिरी. तर आपले नंतर टाकणार आहे आपलं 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 हे टोमॅटो. तर थोडंफार टमाटो टाकल्याच्या नंतर, तडतड वाढल्याच्या नंतर आपण लगेच हे टाकणार आहोत. बघून बघा ते काय होतंय, हाताने एक कॅमेरा असला ना तिकडे जाते, कारण आपलं हे तयार आहे बेसन. कशाचं? तुरीच्या डाळीचं बेसन.
ह्याच्यात आता पाणी घालणार, हळद टाकणार. हा का फ्रेंड, आता मी काय केलंय, तिकडं ठेवलंय दुसऱ्या ह्याच्यावर. बघा बेसन आणि इतकं टेस्टी झालंय ना, बघितलं बरं का मी, एकदम टेस्टी, लाजवाब. हो का उडायला लागलंय म्हणून त्याच्यानं झाकलंय. एकदम आपलं रेडी झालंय बेसन. कसं उडायलं बघा, गरम गरम खावं लागत आहे. तर हा का या जेवायला हवा का बेसन आणि भाकर. हे कशाचं बेसन माहिती आहे ना फ्रेंड तुम्हाला? तुरीच्या डाळीचं बेसन. गरम गरम वाढलंय आणि आदेशला चालले द्या. धर आदेश.
छान झालं.
छान झालंय ना? बघा फ्रेंड.